Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निसर्गपूजक आदिवासी समाजाचे कुलदैवत समजल्या जाणाऱ्या डोंगऱ्यादेव उत्सवात गत आठवड्यात सुरुवात झाली आहे. हा उत्सव कळवण तालुक्यातील कुमसाडी, जामले, ततानी, बेंदीपाडा, पळसदर, खिराड, बोरदैवत, ओझर, चनकापूर, वंजारी आदींसह शेकडो आदिवासी गावात सुरू असून या गावातील डोंगऱ्या देवांच्या कार्यक्रमात कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीन पवार, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार यांनी प्रत्यक्ष सहभाग घेऊन डोंगऱ्या देवांना सदिच्छा भेट देऊन आशीर्वाद घेतले. यावेळी आमदार नितीन पवार यांनी प्रत्येक गावात डोंगऱ्या देवांची खुळखुळ्याची काठी हातात घेऊन पावरीच्या तालावर ठेका धरला, तर जयश्री पवार यांनी दिव्याचे ताट हातात घेऊन डोंगऱ्या देवांचं औक्षण केलं. याप्रसंगी त्यांच्या समवेत माजी सभापती मधुकर जाधव, आदिवासी सेवक DM Gaikwad, दळवटचे माजी सरपंच लक्ष्मण पवार, रमेश पवार, राजू पवार आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.